नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल अनेक भागामध्ये पावसाने अवकाळी पावसाची हजेरी लावली असून बऱ्याच भागामध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचा व वादळी स्वरूपाचा पाऊस हा पडला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तीस तारखेला कोणत्या भागामध्ये दुपारपर्यंत ढगाळी वातावरण व पावसासंदर्भामध्ये संकेत आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया समोरील माहिती. तर शेतकरी मित्रांनो, इकडून मुंबईकडे बघितलं असता मुंबई झालं, नाशिक झालं, कोल्हापूर झालं, या भागामध्ये वादळी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे दुपारनंतर. आणि इकडे नांदेड झालं, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून जर ढग निर्माण झालेच तर इथं देखील पावसाची शक्यता आहे. तिकडं जर बघितलं असता सातारा झालं, अडकूत झालं, वैजापूर झालं, सांगली झालं, या भागामध्ये चांगले पावसाचे वातावरण हे तयार झालेले आहे. तर इकडं बघितले असता अहमदनगर, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगरपासून तर वाशिमपर्यंत पावसाचे चांगलेसे वातावरण तयार होत असून इथं देखील काही ठिकाणी तुरळक व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. तिकडे नागपूरकडे बघितलं असता पूर्व विदर्भ या भागाकडे आज उष्ण व दमट वातावरण राहणार आहे, पण पावसाची शक्यता नाही आहे. इकडं अमरावती झालं, या भागात देखील पावसाची शक्यता नाही आहे. आणि इकडं जास्त करून पावसाची शक्यता कुठं आहे तर इकडे कोल्हापूर कोल्हापूर सोलापूर, मुंबई, नाशिक ते नांदेड या भागामध्ये, या परिसरामध्ये अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नागपूर इकडे पूर्व विदर्भाकडे फक्त चंद्रपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि बाकी कुठं पावसाचा अंदाज दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला पावसाचा आजचा अंदाज. अशाच नवनवीन हवामानाविषयी माहिती बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. न व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.